श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सतराशे चौतीस पासून अ, पायवारी सोहळा जात आहे. माझ्या बाबांनी अ, म्हणजे बाबांच्या बाबांनी म्हणजे माझ्या पणजोबांनी आम्हाला इथपर्यंतच इतिहास माहिती आहे. अ, जवळपास अ, शेकडो वर्ष झालेले आहेत. आमची मानाची कावडी अ, शिखर शिंगणापूरला जात आहे दर्शनासाठी पायवारी सोहळा. मग अ, आत्ता येणाऱ्या पिढीने पण हा अ, आ- ही प्रथा अशीच चालू ठेवलेली आहे. बस सातव्या दिवशी पोहोचणार.
एका एकादशी.
एकादशीच्या दिवशी धार पडते तिकडं शिखर शिंगणापूरला.
हां.
नंतरून बार धार पडते.
नंतर जेजुरी.
जेजुरीचं दर्शन होतं. मग त्याच्यावरून मुक्ता माते मंदिरामध्ये अ, नाल्याच्या नंतर दिवसाचा तिथं होतो आणि दुसऱ्या दिवशी महावीर जयंतीच्या दिवशी अ, शिवशाचा मोठा क्रम असतो. मग असा आमचं संपन्न महावीर जयंती दिवशी.
सकाळी पालखी.